जय भीम, नमो बुद्धाय। स्वागत आहे Bhikkhu Gyanjyoti YouTube चॅनलमध्ये। जर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका। संपूर्ण व्हिडिओ पाहून आपले पुण्य संचित करा।
सुनो सुनो सिद्धार्थ कथा।
या स्टेजचं वजन वाढत आहे बरं लय जास्त। साधू, साधू, साधू। संघदानाला अतिशय महत्वाचे आहे की आपली दानपारमिता पुष्ट करण्यासाठी चिवरदान। बुद्ध म्हणतात एका शब्दामध्ये की जो व्यक्ती अष्टपरिष्कार दान देतो, चिवर दान देतो, तो येणाऱ्या जीवनामध्ये भिक्षू होतो। आता भाऊ भिक्षू होणार नाही, पण संकल्प जर केला तर होऊ शकतात, असं काही नाही। बुद्ध म्हणतात तसं। तर ही पारमिता पुष्ट करण्यासाठी संघाला चिवर दान देणं, अष्टपरिष्कार दान देणं हे अतिशय महत्त्वाचं।
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tayde सरांचं
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Jitendra
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
जितेंद्र भाऊ बोरघरे करतील।
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
त्यांनी सुद्धा या ठिकाणी दान पारमितेकरिता या ठिकाणी यायचं आहे.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
कृपया त्यांनी
हात जोडा, सगळेच जण हात जोडा. हा, बंटी भाऊने देखील हात जोडा. कीर्ती कुमार, आठवण करून देतो. सिद्धार्थ गौतमाचं लहानपणचं नाव सुकीर्ती होतं. सुकीर्ती. तुमचं सुकीर्ती, कीर्ती कुमार आहे ना, तो सुकीर्ती कुमार करायचा. सिद्धार्थ गौतमाचं लहानपणचं नाव आहे ना, सुकीर्ती होतं. दामोदर धर्मानंद कोसंबीनी आपल्या ग्रंथामध्ये लुंबिनीमधला जो अभिलेख आहे, त्या अभिलेखामध्ये सिद्धार्थाचं बालपणातलं नाव सुकीर्ती होतं.
त्यामुळं हा माणूस हा मौन मौन राहिले, पराक्रम दाखवायला हवून घोड्यावर ना तो घोड्यावरचं जे खोगीर काढलं आणि नुसत्या आळीच्या बयारावर रिंगण पा पंढरपूरला रिंगण जाताना तो सिद्धार्थ गौतमांनी सिद्धता केली, म्हणून त्याला पुढे सिद्धार्थ म्हणू लागले. सुकीर्ती कुमारजी तुमचं नाव बदललंय, तुमची शेंडी कापणं आमच्याच हातात आहे, तुम्हाला भंती बनणं आमच्याच हातात आहे, धम्ममित्र बनवणं आमच्याच हातात आहे. दानादी कर्म केल्यानंतर धम्मचेतीने सांगितलं ना, तुम्हाला भिक्षू बनावंच लागेल, आम्ही मजबूर करणार नाही, तुम्ही स्वतः मजबूर झाले. जे जे लोक हे दानादी कर्म करतात त्यांच्या जीवनात असा पाठ गिरावाच लागतो. जसं गगन मलिक फाउंडेशनचे प्रमुख गगन मलिक ते डॉक्टर बाबा बुद्धांच्या 84,000 मूर्तींच्या प्रतिष्ठापनेबरोबर त्याचबरोबर बाबासाहेबांचे पुतळे थायलंडमध्ये उभे करायला लागले. एवढंच नव्हे तर तुमच्यावरही जबाबदारी, जे भगवान बुद्धांच्या मूर्त्यांची प्रतिष्ठापना होत आहे ना, तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्त्यांची प्रतिष्ठापना करा, म्हणजे तुम्हाला आम्ही मत देऊ आणि तुम्हाला हाणून पाडणार, गंडवून टाकणार, तोंडावर बोलतो. कारण या देशाचं संविधान, जे देशाच्या या संविधानावर आम्ही जगतो, हे त्या संविधानाला ताचेरच आमचा भूषण गवई नावाचा प्राणी जो सुप्रीम कोर्टाचा अधिकारी, त्यांनी अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणावर गदा गदा आणणारे कालम आलं, त्याचा अंमल सुरू झाला. आमचं म्हणणं, तुम्ही तर आमदार आहेत, तुम्ही खासदार नाही आहेत, पण हे षडयंत्र आहे, घटनेच्या मूलभूत अधिकारांना दगा देणार आहे. त्यामुळे हा आवाज तुम्ही जर तुमच्या बाजूचे आम्ही, पण नरेंद्र मोदींची जर तुम्ही ऐकणार, तुमची शेंडी केव्हा तरी मी तर कापून टाकणार आहे फक्त. असू द्या, तो पुण्याचा साठा आहे, पुण्याचा भाग आहे. आपल्या आपल्या पुण्याचे आम्ही वाटेकरी, आपण आपले वाटेकरी. त्यांनी जे चिवरदान संघदान केले, या संघदानाचा त्यांच्या या कुशल कर्माचा या बँक बॅलन्स होणारच नाही त्यांच्या खात्यात. त्यामुळे या बँक बॅलन्सचा पुण्यकर्माचा साठा त्यांना जीवन उजाळू दे, प्रकाशाकडून प्रकाशाकडे जाणारा त्यांचा मार्ग खुला होऊ दे. बुद्ध धम्म संघाच्या प्रभावानं या संघदानानं त्यांचं खूप मंगल होऊ दे, कल्याण होऊ दे. मय्यं भन्ते म्हणा, मय्यं भन्ते संघो इमं चीवरं सपरिक्खारं भिक्खु संघस्स दानं देम पूजेम पूजेम पूजेम. दुतियंपि तृतीयंपि मय्यं भन्ते Saṅgho imaṃ cīvaraṃ saparikkhāraṃ bhikkhusaṅghassa dānaṃ dema pūjema pūjema pūjema. Idaṃ no puññaṃ āsavakkhayāvahaṃ hotu. Idaṃ no puññaṃ sabbe sattā sukhitā hontu, sabbadukkhā pamuccantu. Idaṃ no puññaṃ nibbānassa paccayo hotu. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippaṃ eva samijjhatu. Sabbe pūrentu cittaṃ naraso yathā maṇi jotiraso ārogyasambhatti saggasampattimeva ca tato nibbānasampatti iminā te samijjhatu.
Sadhu, sadhu.
Dukkhappattā ca niddukkhā, bhayappattā ca nibbhayā, sokappattā ca nissokā hontu sabbepi pāṇino. Ettāvatā ca amhehi sambhataṃ puññasampadaṃ sabbe devānumodantu sabbasampattisiddhiyā. Dānaṃ dadantu saddhāya, sīlaṃ rakkhantu sabbadā, bhāvanābhiratā hontu, gacchantu devatāgatā. Sabbe buddhā balappattā, paccekānañca yaṃ balaṃ, arahantānañca tejena, rakkhaṃ bandhāmi sabbaso. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā, devā nāgā mahiddhikā, puññaṃ taṃ anumoditvā, ciraṃ rakkhantu buddhasāsanaṃ, ciraṃ rakkhantu dhammadesanaṃ, ciraṃ rakkhantu saṅghaṃ tvaṃ haranti. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro dhammā vaḍḍhanti, āyu vaṇṇo sukhaṃ balaṃ. Bhavatu sabbamaṅgalaṃ, bhavatu sabbamaṅgalaṃ, bhavatu sabbamaṅgalaṃ, Sādhu, sādhu, sādhu. Sukhī ho.
असेच नवनवीन व्हिडिओसह भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.
सुनो सुनो सिद्धांत कथा।